जर भाजी चपाती खायचा कंटाळा आला असेल तर लगेचच 5 मिनिटात बनणारा हा गव्हाच्या पिठाचा नाश्ता एकदा नक्कीच ट्राय करून बघा. चवीला एकदम मस्त आणि अगदी कमी तेलात हा नाश्ता तयार होतो. तुम्ही हा नाश्ता मुलांना टिफिनवर देखील देऊ शकता. तर इथे बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये पाव वाटी बारीक रवा घेतला आहे. जर जाड रवा असेल तर तो एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये काहीही मिक्स न करता पाणी टाकून घेऊन याचा आपण पेस्ट तयार करून घेणार आहे. तर हे ना थोडंसं पातळच बनवायचं आहे. तर मी इथे थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी ॲड केलं आणि याच्या सगळ्या गुठळ्या फोडून या पद्धतीने पेस्ट तयार करून घेतलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये रवा घातला आहे, त्याच्यासाठी रवा भिजला पाहिजे म्हणून आपण इथे 10 मिनिटाला झाकून ठेवून देऊया. दुसरीकडे एका गॅसवर पॅन ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे, मोहरी टाकून घेतली, जिरं टाकून घ्यायचं. हे छान तडतडून झालं की याच्यामध्ये एक बारीक हिरवी चिरलेली मिरची टाकून घ्यायची, बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. आणि आता हा कांदा ना चांगला थोडासा परतून घ्यायचा आहे, खूप जास्त नाही, आपल्याला 1 मिनिटभर हा परतून घेऊया. थोडासा हा परतून झाला की नंतर याच्यामध्ये आपल्याला अजून काही भाज्या घालायच्या आहे, तर तुम्हाला घरात असेल त्या भाज्या घालू शकता किंवा तुमचे मुलं जर खात नसेल आणि त्या भाज्या तुम्हाला खाऊ घालायच्या असेल त्या देखील याच्यामध्ये घालू शकता. तर मी इथे बारीक चिरलेली शिमला मिर्च आणि बारीक चिरलेला टमाटर घेतला आहे, सोबतच किसून घेतलेला गाजर घेतला, चवीपुरतं मीठ, हळद आणि जिरे धने पावडर टाकून घेतलं. मीठ ना आपल्याला जेवढी आपण पेस्ट बनवली आहे तेवढा मिश्रणाला लागेल एवढं मीठ आताच मी इथे घातलेलं आहे. आणि सगळ्या भाज्या अशा चांगल्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे, थोड्याशा सॉफ्ट होतील अशा परतून घेऊया. तर इथे बघू शकता सगळ्या भाज्या मी इथे परतून घेतल्या, खूप जास्त मसाले देखील घालायची गरज नाही आहे. आणि दुसरीकडे आपला रवा देखील या पिठामध्ये चांगला भिजलेला आहे. तर इथे बघू शकता हे ना थोडंसं मला घट्टसर वाटत आहे, तर मी याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी घालणार आहे. तर तुमच्या हिशोबाने तुम्ही इथे घट्ट किंवा पातळ थोडंसं तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता. तर थोडंसं हे जर पातळ असलं ना तर नाश्ता अगदी जाळीदार बनतो. तर इथे पाणी टाकून घेतलं, परत याला एकदा मिक्स करून घेतलं आणि आता आपण ज्या भाज्या परतून घेतल्या होत्या ना त्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. या पद्धतीने भाज्या परतून घेतल्या ना तर त्याची क्वांटिटी देखील कमी होते आणि त्या थोड्याशा सॉफ्ट होतात आणि खायला देखील अगदी मस्त लागते. खूप जास्त शिजवलेला नाही आहे, थोड्याशा क्रंचीज ठेवलेल्या आहे. वरून कोथिंबीर देखील टाकून घेतली. आता याला चांगलं असं पिठामध्ये मिक्स करून घेऊया. तर हे थोडंसं घट्टच आहे, मी अजून याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं होतं आणि याला थोडंसं पातळ करून घेतलं. दुसरीकडे तर पॅन ना कडकडीत गरम करून घ्यायचा. पॅन घेऊ शकता, नाही तर तुम्ही तवा असेल तो देखील घेऊ शकता, पण तो चांगला असा कडकडीत गरम झाला ना तरच याला चांगली अशी जाळी येते. आणि या पद्धतीने याला चमचाने टाकून घ्यायचं आहे. आता हे ना चांगलं वरून असं शेकून घ्यायचं, म्हणजे पूर्ण सुकलं पाहिजे असं शेकून घेऊन नंतर मग आपण याला पलटवून घेणार आहे. तर दोन्ही साईडनी मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहे. तर इथे बघू शकता एक साईडनी झालेला आहे आणि जाळी बघू शकता किती मस्त अशी जाळी पडलेली आहे याला.
खायला देखील हा नाश्ता खूप छान लागतो. तर कमी गॅसच्या फ्लेमवर जितका तुम्ही याला कुरकुरीत करू शकता ना तेवढा करून घ्यायचा आणि नंतर हा आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि नंतर थोड्या वेळाने हा थोडा सॉफ्ट होतो, पण जर तुम्ही गरम गरम खाल्ला ना तर मस्त असा कुरकुरीत राहतो आणि या पद्धतीने मस्त असा मऊ लुसलुशीत हा नाश्ता बनतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. खूप हेल्दी आहे, गव्हाचं पीठ वापरलं आहे, तुम्ही इथे ज्वारीचं पीठ देखील वापरू शकता आणि मस्त टोमॅटो सॉस की तुम्ही कुठलेही चटणीसोबत हा खाऊ शकता. तर रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. सोबत मला सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली येते. तर भेटूया अशाच नवनवीन.